खेड तालुक्यात आळंदीजवळ लक्ष्मी मेटल या कंपनीत गुरुवारी आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी अज्ञात कारणाने स्फोट होऊन आग लागली. यात आठ जण जखमी झाले आहेत. घटनास्थळावरून प्राप्त झालेल्या प्राथमिक माहितीनुसार ही आग इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मरचा स्फोट होऊन लागल्याचे सांगण्यात येत होते. मात्र महावितरणने ट्रान्सफॉर्मरचा स्फोट झालेला नाही, त्यातून होणारा इलेक्ट्रिक सप्लाय बंद आहे. ट्रान्सफॉर्मर बंद अवस्थेत होता असे सांगितले आहे. त्यामुळे या घटनेमागचे गूढ आणखीनच वाढले आहे. आळंदी मरकळ रस्त्यावरील सोळू तालुका खेड या गावात आज दुपारी आग लागली. या ठिकाणी असलेल्या वितरण रोहित्राचा स्फोट होऊन आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तातडीने सोळू येथे वीज यंत्रणेची पाहणी केली. यामध्ये घटनास्थळी असलेल्या त्रेसष्ट केव्हीए क्षमतेच्या रोहित्राचा प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारचा स्फोट नसल्याचे सांगितले आहे. त्यामुळे हा स्फोट नेमका कशाने झाला हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेले नाही. आग आणि घटनास्थळी झालेल्या स्फोटाने बाजूची भिंत पडल्याने रोहित्राचे वीज खांब वाकले आहेत. सोळू येथील आगीशी महावितरणच्या रोहित्राचा कोणताही संबंध नसल्याचा दावा महावितरणने केलाय. पोलीस प्रशासनाने सांगितले की लक्ष्मी मेटल कंपनी लगत एका खोलीजवळ स्फोट झालाय. या घटनेत आतापर्यंत आठ जण जखमी असल्याचे समोर आले आहे. सर्व जखमींना पुणे येथील ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. स्फोटाचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. या घटनेत झालेल्यांमध्ये तिघांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. याबाबत स्थानिक सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब चौधरी यांनी काय सांगितले पाहूयात.
आळंदीच्या शेजारी सोळू म्हणून गाव आहे.
हं.
त्या गावामधून एक वस्तीका एक रोड जातो आणि त्या वस्तीच्या रोडलाच एक शेजारी एक कंपनी होती आणि कंपनीच्या शेजारी एक ट्रान्सफॉर्मर होता आणि ती कंपनी गेल्या चार वर्षापासून बंद होती.
हं. हं. हं.
आणि काही लोकांच्या शेजारच्या सांगण्यावरून त्या ट्रान्सफॉर्मर मधून काहीतरी जाळ यायला लागला आणि ते जाळ आल्यानंतर शेजारी बंद पडलेल्या कंपनीमध्ये काही एक पावडर होती, काही स्टॉक होता पावडरचा आणि त्या पावडरचा आणि या जाळाचा काहीतरी संपर्क झाल्याने मोठा स्फोट निर्माण स्फोट झाला आणि असा मोठा जाळ होऊन संपूर्ण एक दोन तीन किलोमीटर वरून ते संपूर्ण दिसत होतं, इतका मोठा दूर झाला तयार.
हं. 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 हं.
आणि त्या रोडच्या कडेने जे जाणारे येणारे कामगार होते, ग्रामस्थ होते, त्यांच्या टू व्हीलर पेटले आणि ते स्वतः देखील त्यांना त्या आगीने त्यांच्या देखील अंगावरले कपडे जळाले, जखमी झालेत.
हं.
त्याच्यातले तीन जणांची प्रकृती चिंताजनक आहे, बाकी देखील नागरिक जास्त प्रमाणात जखमी झालेले आहेत. आणि आता त्या ठिकाणी पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ हे मोठ्या संख्येने जमलेले होते. तसेच तिथे आता फॉरेन्सिक लॅबचे देखील लोक ते टेस्टिंगसाठी आलेले आहेत आणि आगीबोमचे देखील, अग्निशामक दलाचे देखील एक सात आठ गाड्या आलेल्या होत्या तिथे आग विझवण्यासाठी.